shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला अखुरा sankashti chaturthi या नावाने ओळखली जाते. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या महिन्यातील margshirsh sankashti chaturthi आणखी खास असते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथी तिथी ही sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केला जातो. कोणत्याही महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्ट chaturthi म्हणून साजरी केली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात अनेक समस्या वाढल्या असतील तर त्या देखील दूर होतात. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकोणावीस डिसेंबरला दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहेत. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे अठरा डिसेंबरला sankashti chaturthi ही साजरी केली जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या काळामध्ये केलेली गणपती बाप्पांची सेवा, उपासना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. या काळात गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात. श्री गणेशाला विघ्नहर्ता असेही म्हटले जाते, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पांना विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय अवश्य करा. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं. त्यांची पूजा करूनच शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून ते शुभ कार्य पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडावं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे बुद्धी देणारे, ज्ञान देणारे ज्ञानदेवता देखील मानले जाते. तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी खास मुलांसाठी उपाय जे आहे तर ते केले जातात. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मुलांच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट अडचणी येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. यासाठी आई वडीलसुद्धा भरपूर प्रयत्न करत असतात आणि मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा असंही होतं की मुलं खूप अभ्यास करतात, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नाही. जे काही वाचतात ते त्याचवेळी विसरून जातात. तसेच घरात लहान मुलं असेल तर सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, सतत चिडचिड करत असतात, त्यांना नजरदोष हा लागत असतो. तसेच असेही असते की घरात भरपूर शिकलेली मुलं असतात, परंतु त्यांना मनासारखी नोकरी ही मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही. तसेच बऱ्याच आई-वडिलांची मुलं हे बाहेरगावी शिकायला आहेत, तर तिथे त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं गेली आहेत त्या काम त्यांचं पूर्ण व्हावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते. आणि म्हणून या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच मुलांच्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत असते. आता हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय हा आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, तुळशीपाशी दिवा लावायचा आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला हिरवे मूग लागणार आहेत. तर तुमच्या घरामध्ये एक मूल असेल तर एक मुलासाठी तुम्हाला एकशे आठ अखंड हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. कुठेही किडलेले किंवा खराब झालेले असे हिरवे मूग घेऊ नका. जर दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ असे हिरवे मूग घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक हिरव्या रंगाचं कापडसुद्धा लागणार आहे. एकशे आठ हिरवे मूग एका हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये मावेल एवढा साईजचा तुम्हाला हिरव्या रंगाचा कापड घ्यायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन कापड तुम्हाला लागणार आहेत. यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम हिरव्या रंगाचा कपडा हा गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अंथरायचा आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहेत. यानंतर ना एकशे आठ हिरवे मूग हे तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. वाटीमधला एक हिरवा मूग तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला बाप्पांसमोर हा हिरवा मूग अर्पण करायचा आहे. यानंतर ना पुन्हा दुसरा हिरवा मूग हातात घ्यायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा हिरवा मूग तुम्हाला त्या कपड्यावरती बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून एकशे आठ हिरवे मूग हे तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना तुम्हाला त्याला एक गाठ मारायची आहेत आणि ती पोटली तुमच्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. यानंतर मुलांचे जे काही दोष असेल, जे काही संकट विघ्न असेल ते दूर होण्यासाठी, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे बाप्पांकडे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ती पोटली बाप्पांसमोरून उचलून तुम्हाला मुलांच्या उशापाशी ठेवायची आहेत. जेव्हा मुलं रात्री झोपतात तेव्हा मुलांच्या उशीखाली तुम्हाला ती पोटली रात्रभर ठेवायची आहेत. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर ही पोटली मुलांची एखादी वस्तू असेल, कपडे असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. संपूर्ण रात्रभर ही पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर ती पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत. यानंतर ना स्वच्छ स्नान करून ती पोटली तुम्हाला हातात घ्यायची आहेत. एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य घेऊन जा आणि तिथे जाऊन तुम्हाला या हिरव्या कापडासहित हे हिरवे मूग बाप्पांना अर्पण करायचे आहेत. यानंतर दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून पुन्हा एकदा तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा हिरव्या मुगाचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अवश्य करा. दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि वेगवेगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. मुलं बाहेरगावी असेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मुलांची एखादी वस्तू असेल तर तिथे रात्रभर तुम्हाला हे हिरवे मूग ठेवायचे आहेत.
या दिवशी हा उपाय मुलांसाठी केला तर मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असते आणि बाप्पांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. तसेच तुमची मुलं जिथे अभ्यास करतात तिथे गणपती बाप्पांचा एक फोटो हा अवश्य लावावा, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि यामुळे मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहते. तसेच मुलांकडून दररोज तुम्ही ganpatiathrvshirsh जे आहे तर ते म्हणून घेत चला. गणपती अथर्वशीर्षमचं पठण हे केल्यामुळे गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.